हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या 359वी शहीदी समागम आयोजित कार्यक्रमात बंजारा लभाना समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब यांच्या 350व्या शहीदी समागम निमित्त हिंगोली येथील महावीर भवनात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. उद्या रविवारी दिनांक 7 सप्टेंबर रोजी हिंगोली शहरातील महावीर भवनात सकाळी 11 वाजता हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब यांच्या 350व्या शहीदी समागम निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात बंजारा लभाना समाजातील सर्व बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या समाज मेळाव्याच्या माध्यमातून गुरु तेग बहादूर साहिब यांनी समाजाला दिलेली शिकवणी आणि विचारांचा प्रसार करणे, तसेच आलेल्या सर्व धर्मगुरू, मान्यवर यांचे विचार ऐकण्यासाठी बंजारा लभाना समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. उद्या महावीर भवनात होणाऱ्या या कार्यक्रमासाठी संत महंत, धर्मगुरू महाराज यांच्यासह समाजातील मोठे नेते उपस्थित राहणार आहेत. यासाठी गावागावातून बंजारा लभाना समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
बंजारा लबाना समाज बांधव हिंगोली जिल्हा या संपूर्ण समाज बांधवांच्या वतीने इथे हिंगोली जिल्ह्याला महावीर भवन येथे सकाळी 11 वाजता समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विशेष करून आमच्या धर्माची जी काशी आहे पोहरागड, इथून आमचे धर्मगुरू बाबूसिंगजी महाराज, धर्मगुरू कबीरदासजी महाराज, धर्मगुरू सुनीलजी महाराज, धर्मगुरू शेखरजी महाराज, धर्मगुरू जितेंद्रजी महाराज, आमचे रामसिंगजी महाराज, आमचे सुरेशजी महाराज हे सर्व आम्हाला नाही का आशीर्वाद रूपी मार्गदर्शन करण्यासाठी उद्याला येणार आहेत. या सातोसात जे आमच्या समाजाचे बंजारा आणि लबाना समाजाचे धर्मभूषण आहे आदरणीय रामेश्वरजी नाईक साहेब, जे की या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे कक्षप्रमुख आहेत, ते विशेष रूपाने आम्हाला मार्गदर्शन व बंजारा समाजाला नवीन दिशा, आशा आणि बंजारा समाजाचे न्याय दुःख शासन दरबारी कसं सोडवता येईल हे प्रयत्न करण्यासाठी सुद्धा येणार आहेत. आणि त्या सातोसात ज्यांनी आपली हयात पूर्ण समाजाची सेवा करण्यासाठी घातली आणि समाजाचं काम केलं असे आमचे ते बाराधाम निर्माते किशनभाऊ राठोड उद्या प्रामुख्याने आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आपण पाहताय की मल्टीमीडियामध्ये आपण सुद्धा ते दाखवलेलं आहे, न्यूजेस मध्ये चालतंय. हैदराबाद गॅजेटनुसार आम्ही जर पाहिलं तर आम्ही हा ST प्रवर्गामध्ये येतो आणि निश्चितच नाही का या उद्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही धर्मगुरूंना, आमचे जे उच्चपदस्थ अधिकारी आहे यांना साकडं घालणार आहे, यांना विनंती करणार आहे शासन दरबारी हा प्रश्न आपण नाही का मांडावा आणि त्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये फार मोठी एक मोहीम सुद्धा उभी करणार आहे. आणि ही चळवळ जी आहे ही समाजानं स्वतःच्या हातामध्ये घेतलेली चळवळ आहे. आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आम्ही संपूर्ण समाज सगळे पक्षभेद वेगळे करून, मनभेद वेगळे करून, ए वन नेशन वन रिझर्वेशन या ऍक्ट प्रमाणे आम्ही काम करून येणाऱ्या काळामध्ये लढा उभा करणार आहे. त्याचीच ही उद्याची पूर्व तयारी असेल हे म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही.
याद्वारे समाजाला आवाहन करतो की आपले जेव्हा धर्मगुरू आपल्याकडे जिल्ह्याला स्वतःहून इथं येत आहेत, समाजासाठी, समाजाला हितासाठी, समाजाला न्याय देण्यासाठी, समाजाला नवीन दिशा देण्यासाठी जेव्हा धर्मगुरू रस्त्यावरची लढाई लढत आहेत, तर मी समाज बांधवांना, माता भगिनींना आवाहन करतो की उद्याचा दिवस एक दिवस हा समाजासाठी दिला पाहिजे. गावबंद आंदोलन करा, चुलबंद आंदोलन करा, कुलप लावा आपल्या आपल्या घराला आणि आपल्या मोठ्या संख्येने उद्या Hingoli जिल्ह्यामध्ये परिवारासहित सर्व समाज बांधवांनी यावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो.